आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शुक्रवार दिनांक 21 एप्रिल रोजी भारतीय सैन्य दलाच्या अग्निवीर भरतीचा निकाल जाहीर झाला. या निकालातील अश्वमेघ फाउंडेशनच्या तब्बल 5 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये खालप येथील मयूर सूर्यवंशी, खर्डे येथील रुपेश देवरे, राहुल आहिरे व रोहन पवार तसेच महाल पाटणे येथील प्रशांत आहिरे या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे हे सर्व विद्यार्थी पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झाले असून परिसरात सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे. देवळा नगरपंचायत तर्फे देखील या यशस्वी विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या समयी देवळा नगरपंचायतचे नगराध्यक्ष अतुल पवार, उपनगराध्यक्ष मनोज आहेर, नगरसेवक जितेंद्र आहेर, दिलीप आहेर, करण आहेर, कैलास पवार व अकादमीचे संचालक चेतन परदेशी इत्यादी उपस्थित होते. देवळा येथील the Ashwamegh foundation army व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देण्याचे काम 2017 पासून करीत आहे. सदर प्रशिक्षण केंद्रातून संचालक श्री चेतन परदेशी सरांच्या मार्गदर्शनाने 200 पेक्षा जास्त विद्यार्थी सैन्य पोलीस दलात रुजू झाले आहेत. गेल्या 7 वर्षापासून संचालक श्री चेतन परदेशी यांच्या अकादमीतून अनेक विद्यार्थी विविध विभाग उत्तीर्ण होत असल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी संचालक चेतन सर हे आशेचे किरण ठरत आहे. या प्रशिक्षण केंद्रात अनाथ विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश देऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम देखील सुरू आहे. बागलाण वृत्तांत न्यूजसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्यसह हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.